नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार चंद्रहार पाटील यांचा प्रचार दौरा सुरू आहे. या दौऱ्यामध्ये ते नागरिकांना भेटत आहेत, नागरिकांचे प्रश्न समजावून घेत आहेत, आपले व्हिजन सांगत आहेत. नुकताच त्यांनी मिरज पूर्व भागात दौरा केला. मिरज पूर्व भागातील बेडग येथे त्यांनी मतदारांना आपले व्हिजन सांगितले. बेडग जिल्हा परिषद गटात चंद्रहार पाटील यांची मुख्य मदार ही मल्लिकार्जुन कंगुने यांच्यावर दिसत आहे. काँग्रेसचे पदाधिकारी हे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार करत आहेत. त्यामुळे चंद्रहार पाटील हे बेडग जिल्हा परिषद गटात कंगुने यांच्यावर निर्भर आहेत. मल्लिकार्जुन कंगुने यांचा मोठा जनसंपर्क आहे. तसेच सामाजिक कार्यात ते नेहमी सक्रिय असल्याने आणि शर्यत क्षेत्रात आणि पैलवान क्षेत्रात त्यांचे नाव असल्याने चंद्रहार पाटील यांना मल्लिकार्जुन कंगुने यांचा फायदा होणार आहे. यावेळी राष्ट्रवादी जिल्हा उपाध्यक्ष शरदचंद्र पवार गट, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक मनोज बाबा शिंदे, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष वास्कर अप्पा शिंदे, सांगली जिल्हा मार्केट कमिटीचे संचालक बापूसाहेब बुरसे, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे तालुकाध्यक्ष संजय काटे, शिवसेना विधानसभा क्षेत्रप्रमुख तानाजी सातपुते, शिवसेना नेते सिद्धार्थ जाधव आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगळा तालुका आमचा बऱ्यापैकी पूर्ण झाला. आज मिरज तालुक्यामध्ये आम्ही प्रचाराच्या निमित्ताने गावोगावी जातो. आज एवढं ऊन असून सुद्धा अनेक शेतकरी असतील, ज्येष्ठ असतील, युवक असतील, अगदी आमची वाट बघत बसून आमचा स्वागत करतायत. खरोखर अगदी जोमानं आमचा प्रचार सुरू आहे. आज मिरज तालुक्यामध्ये आहे आम्ही. इथून पुढं पूर्ण संध्याकाळपर्यंत आमचा मिरज तालुका पूर्ण होईल. उद्या तासगाव तालुका, नंतर खानापूर तालुका, आमचं पूर्ण नियोजन ठरलेलं आहे. ते उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये आमचा प्रचार सुरू आहे.
प्रचार सभांचे
Sunil Patil, 7 Star News, Miraj.